या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. इलेक्ट्रो 2025 प्रदर्शनास खासदार प्रणिती शिंदे यांची भेट. ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा स्थानिक दुकानदारांकडूनच वस्तू खरेदी करण्याचे आवाहन. सोलापूर सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunications, home appliances, solar व फिटनेस इक्विपमेंट्स वस्तूंचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025 दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. लाखो नागरिक या प्रदर्शनास भेट देत आहेत. आज रोजी खासदार प्रणिती शिंदे यांनी इलेक्ट्रो 2025 या प्रदर्शनास भेट देऊन स्टॉलची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा स्थानिक दुकानदारांकडूनच वस्तू खरेदी करण्याचे आवाहन नागरिकांना केले. यावेळी अध्यक्ष आनंद येमूल, दीपक मुनोत, शिवप्रकाश चव्हाण, जितेंद्र राठी, केतन शहा, भूषण भुतडा, सूरजरतन धूत, हरीश कुकरेजा, सुयोग कालाणी, ईश्वर मालू, कुशल देडिया, गिरीश मुंदडा, संदेश कोठारी, यल्लप्पा भोसले, बसवराज नवले, चंद्रकांत शहापुरे, राजेश दाजू, विजय टेके, रवी पाचलिंग यांच्यासह सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनचे सभासद यावेळी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.